ह्याच्यात काय आहे? सँडविच शिजतोय? <laughs> काय शिजतोय? अरे असा हात घालून काढा ना, मी दाखवू काय काढून? हे बघ, ते ग्रीन चटणी काय आहे?
नको, आधी थांबा, आधी बघा.
आधी थांबा, कसं सगळं दाखवायचं असतं, बघू द्या. अरे बापरे, ग्रीन आहे का काळी आहे? <laughs>
तो फिरवा, तो करपेल.
हो करपला इश्शो, आता ग भैया नको आम्हाला.
कमी करा, कमी करा, फ्लेम कमी करा.
<laughs> म्हणजे स्वतः बसून खाणार तुम्ही?
नको बोलल्यावरती आम्ही जास्त फोर्स नाही करत, आम्ही असंच खातो. आम्हाला आवडणारे पदार्थ आम्ही नेहमी खातो.
बर, खाऊन दाखवा. <laughs> बर. Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग पहिल्यांदा. आणि जस्ट आत्ताच आमची आंघोळ झाली आणि जस्ट लॉग इन केलं मी आणि सहज असंच गॅलरीत बाहेर आलो आणि बघितलं तर आमच्या इकडे एक बिल्डिंगच्या बाजूला आहे ना, सगळी ऊसाची शेती आहे, मेथीची शेती आहे, कांदा वगैरे लावतात. आणि बघितलं तेव्हा ही सगळे लोक कांदा काढतायत की मेथी काढतायत, काहीतरी एक काढतायत. लांबून एवढं दिसत नाही पण मी तुम्हाला दाखवतो सकाळचा व्ह्यू. हे बघा, हे बघा, आता प्रॉपर झूम येत असेल, नाईन एक्स झूम. हे सगळी इकडे शेतीच आहे. हे सकाळ सकाळ बघून इकडं भारी वाटलं. हे बघा सगळे अण्णा बघा कशी टोपी घालून एकदम निवांत कसं आहे. आणि आजी बघा. सगळं बघितलं की आपल्या कोकणातले दिवस आठवतात, कारण की मी माझं पण सगळं बालपण अगदी अक्षरशः डिप्लोमापर्यंत, म्हणजे मी पंचवीस वेळा वर्षापर्यंत गावालाच होतो. सो या अशा सगळ्या बघितलं की अशा आठवणी सगळ्या जाग्या होतात, असं गावाला जायची इच्छा होते. आपल्या मॅडमचा आज काय प्लॅन आहे सकाळचा ब्रेकफास्टचा, तो विचारूया आपण. हो मॅडम, आज काय आहे आपल्याकडे ब्रेकफास्टला आम्हाला?
आज
अरे बापरे, काकडी कांदा सकाळ सकाळ काय फ्रूट देत आहे आम्हाला?
सँडविच. नाही नाही, आज आहे sandwich.
Sandwich. Oh my God, नशीब खुल्लं. फायनली आम्ही फ्राय राईसवरून सँडविचवर आलोय, आपल्या फोडणीच्या वातावरण सँडविचवर आलोय आज चक्क. आणि ग्रीन चटणी बनवली आहे का?
हां,
ओ my God, ह्याच्यात काय आहे? सँडविच शिजतोय? <laughs> काय शिजतोय?
बटाटा.
बटाटा. अच्छा, बटाटा पण टाकणार का? ओ म्हणजे प्रॉपर सँडविच आम्हाला खायला भेटणार आहे आज. एक नंबर बोलले तर एकदम झकास.
बघूया ते कसं लागतंय.
वो तो भी वक्त ही बताएगा. एवढे बटाटे कशाला घातले तुम्ही?
दोनच आहेत.
हा, दोन आहेत की एक बटाटा आहे?
सॉरी, एकच आहे, एकाचे दोन काप केले.
<laughs> नक्की काय ते एक ठरवा, एक बटाटा आहे की दोन? हो हो, <laughs> भाजलात बघू द्या.
नाही.
कोलगेट लावू? बर्नल नाही आपल्याकडे की त्याच्यावर मीठ लावू?
काय फार्मसीवाले तुमच्याकडे बनणार नाही.
नाही आहे. आम्ही पहिल्यातले गावाकडचे उपाय वापरतो. आम्ही आता बर्नल बिर्नल वापरत नाही, कोलगेट लावतो डायरेक्ट. अरे असं हात घालून काढा ना, आम्ही दाखवू काय काढून? हे बघ, थांबा थांबा, मी हात घालतो बघ.
नको. मध्ये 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 मध्ये
ते ग्रीन चटणी काय आहे?
आधी थांबा, आधी बघा.
आधी थांबा, कसं सगळं दाखवायचं असतं, बघू द्या. अरे बापरे, ग्रीन आहे का काळी आहे? <laughs>
ती एकदम हिरवी हिरवी होती ना कोथिंबीर, म्हणून.
अच्छा, म्हणून ती काळी झाली आहे. <laughs> फक्त आम्हाला अजून आठवडाभर वर्क करायचं, एवढं लक्षात ठेवा, नाही तर तुमची चटणी कल्याण करेल आणि दोन दिवस आम्हाला जागेवर बसवेल.
ह्याच्यात नाही.
झालं काय तुमचं? व्हायला खूप फास्ट आहात हो तुम्ही.
बनवते आता.
हो हो, आपण व्हीटचे आणलेत का ब्रेडचे?
हम्म.
का व्हाईटवाले का नाही घेतले?
मैद्याचे.
हां,
मैदा.
आणि हॉटेलला जाऊन रोटी खाता ती मैद्याची, ती चालते.
ती कधी कधी चालते. तुम्ही कुठे खाता तसं पण?
हां, कधी कधी चालते.
तुमच्यासाठी आणले, माझ्यासाठी नाही.
<laughs> असं नाही ठेवायचं.
ए
हे बघ, असं नाही. हे बघ, पहिला लेअर बटाट्याचा, कांद्याचा किंवा बटाट्याचा लावायचा असा.
मला लावला.
हे बघ असं असं इथे ठेव, राहतं ना, हे काय राहतं, हे असं ठेव असं.
ते राहायला पाहिजे ना ह्याच्यात एवढं.
बटाटे खूप जाड कापलात, थोडेसे पातळ पाहिजे होते. अख्खा बटाटाच लागणार आहे आता. हां बस, थोडे थोडे छोटे छोटे राऊंड ठेवायचे असे. हे बघ, हां, मी पहिला सँडविचच बनवायचं ना ऑफिस झालं की. काय हसताय खरं? हां, आता टोमॅटो चाट मसाला कुठे?
हां काय
चाट मसाला मग मी कुठून देऊ? तो काय तिकडे खोलून देऊ का?
द्या ना हे करून.
अच्छा, असं सांगा. हो, बटर लावा म्हणजे तो मस्त होईल. ग्रिल झाला मस्त. मस्त पसरवा त्याला मस्तपैकी. बघ कसं एक मिनिटात बघ फास्ट. पहिलं काम करायचं मी दहा तास सँडविच, सकाळपासून सँडविच बनवतात आणि दुपारचे बारा वाजले तरी सँडविचच बनते आमचं.
तयारी केली?
तयारी केली म्हणजे विषय खोल पृथ्वी गोल.
तिकडे बघा.
ते असू द्या तिकडे काय, आम्ही चारी साईडला लक्ष ठेवतो, आमचे कान इकडे असतात, आम्ही लय शार्प आहे.
करपेल करपेल.
एवढं स्लोमो मग त्याला डिझाईनच लावायची, मग त्याला हेच करायचं, एक मिनिटाचं काम.
तो फिरवा, तो करपेल.
हो करपला इश्शो आता ग भैया.
कमी करा, कमी करा, फ्लेम कमी करा, कमी करा.
मी बघतो ना, मी बनवतोय ना, मी बनवतो ना, तू नको, मी खातो ना, तू कशाला टेन्शन घे.
मी नाही खाणार करपलेलं, मी नाही खाणार.
मी बनवलं मी खाईन, मला बनवलेले मी बनवलेले आवडतो पदार्थ, मला आवडतात.
मीच बनवलेला आहे तो. आणि हा बघूयात ना कसा बनतोय.
बनवतेस तू, काय बघतेस? अरे असं थप्पे नाही लावत मी, डायरेक्ट विषय गोल पृथ्वी गोल.
हा.
कसं आहे ग्रिल सँडविच, कसं आहे कसं आहे,
हम्म. कमी करा.
भारी आहे की नाही?
हम्म.
करपलं नाही, उगाच काय भारी लागेल, हेच भारी लागतं कुरकुरीत.
हम्म.
हो नको आम्हाला. <laughs> म्हणजे स्वतः बसून खाणार तुम्ही?
नको बोलल्यावरती आम्ही जास्त फोर्स नाही करत, आम्ही असंच खातो. आम्हाला आवडणारे पदार्थ आम्ही नेहमी खातो.
बर खाऊन दाखवा. <laughs> बर माझं काम आहे म्हणून खावा खावा. कांदा शिजलाच नाही वाटतं. हम्म थोडा थोडा छान झालाय, थोडा थोडा पानचट लागतोय.
हा, ते काय असतं नक्की? काय छान की पानसट?
हम्म मिक्स टेस्ट आहे. सो गाईज इकडचा व्ह्यू बघा, एक नंबर आहे आजचा व्ह्यू, कडक. आणि मॅडम आमच्या गाडी चालवत आहेत, तर तुम्हाला दाखवतो. जीवाची मुंबई करून घेतात इकडे मॅडम. मागाशीच मॅडमना खाली पाठवली होती. सावकाश या, लोकांच्या गाड्या तोडू नका. अरे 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 <laughs> असं कसं होतंय? बॅलन्स कसं जातोय? बिंदास चालू ना, बॅलन्स कसं काय जातोय? हां चालवा, उडव तू डायरेक्ट, जाऊ दे सगळ्या गाड्या उडवून टाक. हां बस, जाऊ दे, बिंदास जाऊ दे, सरळ जाऊ दे तुम्ही, काय होत नाही. डायरेक्ट त्या गेटला उडवा जाऊन. हां व्हेरी गुड, जमलं की. त्यांना उडवू नका, समोरनं गाड्या येतात. व्यवस्थित चालवा, जमते जमते, कॉन्फिडन्स. गाड्या बघा समोर, गाड्या तोडायला लोकांच्या. आमच्या मॅडमनी गाडी चालवायला घेतली आणि गाडीचं काम निघालं आमच्या.
हे अरे
कल्याण केले लगेच झालेलं एक आहे, तुमच्यामुळेच झालं आहे, आधीच नाही.
ते आधीच तसं होतं, टायमिंग वाढलेलंच होतं.
काल कशी चालत होती गाडी, मग आज कसं काय टायमिंग वाढलं?
कोणीतरी लहान लहान मुलांनी केलं असेल तो.
लहान मुलांना नाही, तुम्हीच आहे त्या लहान पोरी, मी यायच्या आधी.
मी नाही घातलेलं.
मॅडम या बस, आता झाली नॉर्मल गाडी. या ब्रेक एकदम असे अर्जंट आहेत, मस्त आहे.
ब्रेक अर्जंट म्हणजे नाही तर बसकन जाईन पुढे.
भस्कन कशी जाशील? <laughs> भस्कन जाईन पुढे. चला या बसा, आता सगळं तुमचंच आहे, फक्त उडवू नका आम्हाला. थांबा एक मिनिट, मला मोबाईल ठेवू द्या.
पॉईंट्स बंद होतील त्यावेळेस फक्त हे बटन ऑन करायचं, बायपास चालू होणार तुम्हाला.
हां
जरी इन्व्हर्टर बंद केला तरी पण मेन इलेक्ट्रिसिटीवर चालू राहते.
हां, मेन इलेक्ट्रिसिटी चालू राहते ना.
हां, इथं बायपास असं आहे.
मग माझी लाईट गेली तर मी फक्त जनरेटर चालू करू शकतो तो बटन दाबून.
हां,
मग आता जनरेटर बंद ठेवलं तरी चालतो ना, की त्याला चार्जिंग करायला लागतो?
नाही नाही, आता ऑन ऑन ऑनच ठेवायला लागेल तुम्हाला.
अच्छा
हा कंटिन्यू ऑनच ठेवायचा.
अच्छा,
ज्यावेळेस तुम्हाला इन्व्हर्टरला प्रॉब्लेम येईल त्यावेळेस हे बटन ऑपरेट करायचं फक्त तुम्हाला बायपाससाठी.
हां अच्छा,
जे तुम्ही वायर काढून लावली होती ना, ती काढून लावायची काही गरज नाही.
हां हां, अच्छा. किती बाटल्या बसते पाणी?
एक दीड बसेल.
महिन्याला चेंज करायला लागते की काय?
नाही ना, सहा सहा महिन्याला.
सहा सहा महिन्याला.
हम्म.